लोकसभा निवडणुकीत राज्यामध्ये महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही. आता राज्यात विधानसभेचे पडघम वाजू लागले आहेत. सर्व पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील अनेक मेळाव्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय. आज अजित पवार यांनी चाकण येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात लोकसभेत झालेली चूक पुन्हा करू नका, यावेळेस महायुतीलाच मतदान करा, आपण सुरू केलेल्या योजना पुढे देखील सुरूच राहतील असं सांगितलं. बघा काय म्हणाले अजित पवार.
लोकसभेला जरा गंमत झाली, आता ती गंमत करू नका. आता ह्या सगळ्या योजना पुढे चालू ठेवायच्या म्हटलं तर महायुतीला आपण आशीर्वाद द्या, आपण पाठिंबा द्या. सगळ्यांनी मिळून ह्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, shivsena आहे, भाजप आहे, सगळ्यांनी मिळून स्थानिक एकोपा ठेवा. आपल्यातल्या आपल्यात मतभेद होऊन देऊ नका. जिथं राष्ट्रवादीला जागा जाईल तिथं shivsena आणि भाजपला मनापासून काम करावं लागेल. जिथं shivsena जाईल तिथं राष्ट्रवादी आणि भाजप काम करेल, आणि जिथं भाजपला जागा जाईल तिथं राष्ट्रवादी आणि shivsena काम करेल. ह्या पद्धतीनं जा.